मंडळी, थंबवर थंबनेलवरली जाहिरात पाहून आपल्याला हसू आला असेल आणि खरोखरच जून महिना म्हणजे जाहिरातीचाच महिना आहे, कारण या जूनमध्ये शेतकऱ्याची पेरणी होत असल्यामुळं ह्यो जाहिरातीचा महिना आहे. कारण या महिन्यामध्ये अनेक कृषी कंपन्या, शेतकरी कंपन्या आपल्या बियाणाची, केमिकलची जाहिरात करत असतात. त्यांचे प्रतिनिधी गावागावात येतात, गल्लीबोळात येतात, चौका चौकात येतात आणि शेतकऱ्यांना म्हणजे त्याच्या गिरायकांना पटवून सांगतात की आमचंच बियाणं कसं चांगलं आहे, आमचंच केमिकल कसं चांगलं आहे, आमच्या बियाणाची क्वालिटी चांगली आहे आणि पाणी कमी असलं चालेल, खत कमी असलं चालेल, परत भाव चांगला आहे, अशी आपल्या मालाची ते जाहिरात करतात आणि आपल्याला बळी पाडतात आणि त्यांचं बियाणं घ्यायला आपल्याला भाग पाडतात. आणि अशीच कारण या महिन्यामध्ये शाळासुद्धा ओपनिंग होत असतात. म्हणूनच जे शैक्षिक शैक्षणिक संस्थेचे शाळेचे काही संस्था चालक आहे, मास्तर मंडळीसुद्धा आपल्या गिऱ्हाईक शोधण्यासाठी गावागावात, अगदी गल्लीबोळात, दारोदार आपलं पोरंरूपी विद्यार्थीरूपी गिऱ्हाईक शोधण्यासाठी फिरत असतात. ते आपल्याला पटवून सांगतात की आमची संस्थाच कशी चांगली आहे, आमच्या संस्थेतून आम्ही कसे विद्यार्थी घडवतो, इंजिनियर, डॉक्टर घडवण्याचा एक फॉर्म्युला किंवा टॉपर बनवणारी एकमेव शाळा म्हणजे आमची शाळा. आमच्या शाळेतूनच जातो यशाचा राजमार्ग. मग त्या शाळेतून दारूच्या दुकानाचा का मार्ग जात नाही, पण हे सांगतात की आमची शाळा एवढी दर्जेदार आहे, आमचे अगदी संस्कार वर्ग, क्रीडा, संस्कार, योगा, मेडिटेशन, सहली आयोजित करतो वगैरे, शेतक मुलांचा सर्वांगीण विकास करणारी आणि भविष्यामध्ये नोकरीला लावणारी हमखास आमची अशी शाळा आहे. म्हणून तुमचे पोरं आमच्या शाळेत टाका. आणि पालक बिचारे भोळे भाबडे असतात.
यांच्या भरमसाठ फीला ते भुलतात. परत त्यांच्या काही शाळेत जाण्यासाठी गाड्या असतात, त्यांची फीस वेगळीच, पण तरीही तो भार सहन करून आमची पालकमंडळी, मुलाचे आईवडील विद्यार्थ्यांना शाळेत टाकतात. अशीच मित्र हो खरोखर या जसे कृषी केंद्र या महिन्यामध्ये उगवतात किंवा टाकतात लोक, तशीच या जी शैक्षणिक दुकानं आहे, शाळेची दुकानंसुद्धा या महिन्यामध्ये जास्त उभी राहतात आणि आपण त्या एक प्रकारचं दुकान आहे आणि त्याचं गिऱ्हाईक बनतो आणि आपल्या मुलांचा, आपल्या पाल्याचा बट्ट्याबोळ करतो. खरंच आजच्या खरं म्हणजे शिक्षण म्हणजे पवित्र ठिकाण आहे. शाळेला मंदिर म्हटलं जातं, पण हे आता एक मंदिर राहत नाही, एक दुकान झालं. फक्त गरीब जे पालक आहेत हे त्यांच्याकडून पैसे वसूल करायचे, त्यांचे पोरं काहीतरी आमिष दाखवून शाळेमध्ये भरती करायचे आणि बस आपला गल्ला भरून घ्यायचा, आपलं दुकान चांगले चालवायची. खरोखर मित्र हो, फक्त आज दिखाऊपणा वाढला. एखाद्यानं त्या संस्थेमध्ये टाकला, तिची जाहिरात चांगली असते, नुसती जाहिरात ऐकूनच आपणसुद्धा आपला मुलगा तिथं टाकतो आणि जेव्हा त्याची गुणवत्ता पाहतो, क्वालिटी पाहतो, मग आपण आपल्या कपाळावर हात मारून घेतो, निराश होतो. खरो खरोखर पूर्वीच्या काळी असा भपका काहीच नव्हता, पण आमच्या काळामध्ये आम्ही सुविधा नसतानासुद्धा अत्यंत दर्जेदार असं शिक्षण घेतलं, घडलो आणि आमच्याबरोबरचे बरेच विद्यार्थी पुढे गेले, आम्हीसुद्धा पुढे गेलो. पण आज खरोखर त्या पवित्र शिक्षणरूपी मंदिराचा भट्ट्याबोळ झाला, ते एक दुकान झालं आहे आणि तिथं विद्यार्थी न घडता फक्त पुढील पिढी बिघडणारे असे जे विद्यार्थी घडत आहे आणि त्यांची तर बरबादी करून देशालासुद्धा काळीमा फासत आहे. म्हणून मित्रांनो, या जे शिक जे शिक्षण संस्थापक आहे, जे एखाद्या शाळेचे प्रमुख आहेत, त्यांना विनंती आहे की हे पवित्र काम आहे, केवळ त्याचं दुकान करू नका आणि हे सगळ्यात पुण्यवान काम आहे. खरोखरच ते विद्यार्थी म्हणून त्यांच्याकडं पहा, कारण याच्यामधूनच ज्ञानेश्वर मोठमोठाले शास्त्रज्ञ, देशप्रेमी, चांगले शेतकरी, उद्योजक घडतील. आणि हे जर तुम्ही घडवले, केवळ पैसाच पाहू नका, तर तुम्हालासुद्धा आशीर्वाद मिळेल आणि तुम्हीसुद्धा एका पुण्याचे भागीदार व्हाल. हाच संदेश देण्यासाठी हा एक व्हिडिओ आहे. तुम्हाला खरोखरच व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला इतर ठिकाणी शेअर करा, लाईक करा आणि तुमच्या कानडजीच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.